काय राव, कामं वाटून देताय मला. बरं ऐका ना, मी काय म्हणतीये. <clears throat> मला बऱ्याच जणांचे मेसेजेस येतात, आमच्याकडचं हे खत वापरून बघा, आमच्याकडचं ते खत वापरून बघा, त्याच्यामुळं प्रोडक्शन वाढतंय आणि उत्पन्न वाढेल तुमचं, रोगराईचा खर्च.
त्यांनी आहे ना 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती
बोलू द्या तर द्या मला.
रजिस्टर पुढे ॲग्रीमेंट करून द्यावं की समजा उत्पन्न वाढलं तर आम्ही त्यांची जाहिरात करू, हार्दिक अभिनंदन करू, गावात सत्कार घेऊ पंचक्रोशीत.
हां. आणि
जर उत्पादनात घट झाली तर त्यांनी ते उत्पादन भरून द्यावं.
हं. अहो मी असे मेसेज केले की
कुठलीही कंपनी असेल तिने माझ्याशी कॉन्टॅक्ट करावं, संपर्क साधावा.
हां.
आम्ही तयार आहोत ॲग्रीमेंट करून. पण हे करत असताना ऑर्गॅनिक तर ऑर्गॅनिकच, रासायनिक केमिकल खताचा औषधाचा 1% आम्ही वापर करणार नाही. होणाऱ्या फायद्यास आणि होणाऱ्या तोट्यासुद्धा सदर कंपनी जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
आमचं चॅलेंज आहे असे सगळे जे मला कॉन्टॅक्ट करतात त्या सगळ्यांना, समजलं?
या म्हणावं कधी बी भेटायला.